आपल्यासोबत अख्तर जमादार आहेत नेमकी काय मागणी आहे आ, या उर्वरित किती जाती आहेत ज्यांच्या जा आरक्षणाची तुम्ही मागणी उप विभागीय कार्यालय येथे अख्तर जमादार व मुस्लिम समाजाच्या वतीने एकनाथ शिंदे महाराष्ट्र मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात येत आहे की जसे मराठा समाज आरक्षण मागतात धनगर समाज आरक्षण मागतात त्याच पद्धतीने आम्ही शांततेच्या मार्गाने मुस्लिम समाजासाठी आरक्षण मागतो मुस्लिम समाजाला आरक्षण आहे बागवान खटी मनेर नालबंद मदारी मोसर आज आसवळवाले अशा काही भट्ट्या जातील ओबीसी मधून आरक्षण आहे परंतु सय्यद जमादार पठाण शेख मोगल अशा काही शेकडो जातींना आरक्षण नाहीये त्या जातींना ओबीसी मधून आरक्षण मिळावे यासाठी आज आमचे हे निवेदन उपयोगी भूमिय देण्यात ते आले आहे युपीएच्या काळात ज्यावेळी न्याय सक्षर आणि न्यायरंगनाथ मिश्रा यांच्या माध्यमातून केंद्र सरकारने मुस्लिम समाजासाठी आरक्षण नसल्यामुळे त्यांचा अभ्यास करण्यासाठी त्यांना पाठिले होते त्यावेळी रंगनाथ मिश्र आणि सच्च समिती याने केंद्राचा असा अहवाल सा सादर केला होता की की खरंच जी गरज आहे आरक्षणाची मुस्लिमांना गरज आहे कारण प्रत्येक गोष्टीत मुस्लिम हा समाज मागासले बनत आहे आणि त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये आघाडी सरकारने देखील मुस्लिमांना शैक्षणिक आरक्षण पाच टक्के आणि मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिले होते आणि त्या आरक्षणला कोर्टात आव्हान देण्यात आले आणि मराठा समाजाचं आरक्षण फेटाळण्यात आला आणि मुस्लिम समाजाचा पाच टक्के आरक्षण हा ठेवण्यात आला परंतु राजकीय राजकीय उघडपणे विरोध असल्यामुळे मुस्लिमचं पाच टक्के आरक्षण फेटाळण्यात आलं आणि असा अन्याय सतत मुस्लिम समाज होत आहे त्यामुळे काही भंगार असे तरबुजासारखे पुढारी आहेत की जे धर्माच्या आडसर दाखवून आरक्षण मुस्लिमांना देत नाहीत तर मला एक सांगायचं आहे धर्म कोणत्या खतरा होता तर शिवाजी महाराज के रक्षक महारा सेनापती मुसलमान ना होते और अकबर के सेनापती हिंदू ना होते असे एकट्याच प्रतीक आपलं भारत देश आहे जेथे महाराठा समाज धन्य समाज मुस्लिम समाज आम्ही शांततेच्या मार्गाने आरक्षण मागत आहोत तरी महाराष्ट्र सरकारने आम्हाला मुस्लिम समाजाला आरक्षण द्यावे का का आरक्षण द्यावे का तर आमचे शिक्षण घेऊन कुणी बटा टिकते कुणी टमा टिकते कुणी चांगले शिक्षण देऊन तिकडे घरात ठेवून बीआर मार्गी केला असं आणि कुठे परदेशात जाऊन हम्लीचे धंदे करत आहेत असा आमची मुस्लिम समाज मागायचे परत जगत आहे म्हणून आम्हाला आरक्षणची मागणी आहे मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालाच पाहिजे मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अधिक बातम्या माहितीसाठी टाइम्स ऑफ टूफोर्ट तिला फॉलो करा धन्यवाद